श्री राम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोंदवलेकर यांचे प्रवचन दिनांक 20 एप्रिल संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्यासी त्रासू नये कधी हीच जाणावी उघड समाधी सावली मातीत पडली तिला धुऊन नाही घेतली तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे सर्व संकल्प वर्ज करून अवस्था असावी बालकवृत्ती समान सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हे तुम्ही परमप्राप्ती मारुनी खोटी कल्पना वृत्ती, रामनाम अखंड चित्ती समाधान संतोष शांती देवासी सर्व करी अर्पण करी स्वानंदयुक्त चिंतन हीच सिद्ध साधूची खुण वासना जाळून शुद्ध चित्त भाव सोडून होई निभ्रांत आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण संत सहवास त्याला पाही जो देह बुद्धी टाकून राही संतास न पाहावे देहात आपण देहा परते होऊन पहावे त्यास नामात ठेवा प्रेम हीच संतांची खूण जे जे आपले संगती आले संतांनी त्याचे सार्थकच केले साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे नाम घ्यावे श्वासोच्छ्वास संत संतुष्ट होईल खास सांगावे संतास सा नमस्कार जो जगताचा आधार संताच्या देहाची प्रारब्ध गती संपली पायाच दिसेनाशी झाली परी अजरामर राहिली राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेणे दुसऱ्यास मार्गदर्शक होती संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन सांगावे आलो आहे आपण विचाराव्या कठीण वाटा जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता रामा नाही लाभ हे धरले जाणे चित्ती त्यास लाभली खरी संतांची संगती त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे स्वतःचे पावावे समाधानं त्याने लोकास आणण्याचा प्रयत्न करावा जाणं संतांशी व्हावे अनन्य शरणं दुसरीकडे जाण्याचे नाही कारण भाग्याने संत घरी आला अभागी न मानी त्याला सूर्याचा प्रकाश झाला आंधळ्याला उपयोगी नाही आला, तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती संताची संगत त्याला न लाभती रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही तोच जीवन मुक्त पाही, देहाचे ठिकाणी विरक्त विषयाचे ठिकाणी नसे अहमत्व त्यालाच म्हणतात मुक्त रामा परते न मानावे हित ते सर्व संतांचे मनोगत जानकी स्मरण जय जय राम